नमस्कार मंडळी, केम छो यो? मजामा? मी पण मजामा. हे आहे माझं मोठं काळीज प्रतुल्य. आज याचा 10वीचा पेपर आहे. ह्यो निवांत आहे, पण मला धडधड होत्या. बाहेर येताच आपली चेतक कशी म्हणते, या मालक, तुमचीच वाट बघत होते आणि बघा मी तुमचा किती पेट्रोल वाचवते. खरं तुम्ही काय चुंगूसपणा करणं सोडू नका, जरा विचार करत जावा आणि मला पाहिजेल तिथं बिंदास घेऊन जात जावा. बायको इथं भांड्यांना आंघोळ घालत होती. खरं प्रेमाने घालत होती का रागाने घालत होती ते काय कळलं नाही, पण जशी जराशी हसली मला कळलं हां प्रेमानेच घालल्या. बायकोला ताकीद दिली, तू जर आवरायला झाली लेट तर मी निघणार एकदम थेट. आता तू ठरव काय करायचं ते. एवढ्यात पोरगं म्हणतंय, पप्पा मम्मीचा आवरूस तर लागा कामाला. मी विचार केला कसल्या कामाला, तर मला म्हणतोय अहो मला शाळेला सोडायला चला की. मग जाताना पोरगं खुश होतं. शाळेपाशी आल्यावर असा अंगठा दाखवून गेलं आणि म्हटलं बिंदास राहा हो, माझा पेपर सोप्पा जाणार आहे. तर ही शाळा बघितली, आबा बाबा एवढी मोठी शाळा आणि गर्दी तर तुफान. आता म्हटलं पोरगं कधी पोचते शाळेत, तर बघत होतो शेवटपर्यंत त्याला मार्ग काढत काढत बिचारं गेलं शाळेकडं. मी पण आलो घरात. एवढ्यात बायको घरातून आवरून बाहेर येत होती. तिच्याकडं बघून दचकलोच मी. मी म्हटलं ईश लवकरच मला सावकार करते वाटतं, एखादी बँक बिंक लुटायला जायचे का काय बाई त्याला विचार. घराच्या चौकाच्या पुढे आलो, हात जोडून बजरंगबलींना आशीर्वाद मागितला, देवा बायकोच्या शब्दांच्या जाळ्यातनं मला बाहेर काढ. तर मनातल्या मनात आवाज आला, बाळ चुकीचा आशीर्वाद मागू नकोस मला, मी ब्रह्मचारी आहे. डावीकडे ही इमारत बघून मला काहीतरी आठवलं की अरे ही तर तीच इमारत आहे जेव्हा मी बायकोला रिपेअर होण्यासाठी दोनदा इथंच ॲडमिट केलं होतं. मग पुढे जाता जाता बायकोला विचारलं, ही इमारत बघून तुला काय आठवते का? बायको म्हणते हो आठवते की, तुम्ही जेवणाचा डब्बा कधीच टायमात आणत नव्हतासा. आता हिला काय सांग. आज इच्छा झाली म्हणून मित्राला ऑफिसला भेटायला गेलो त्याच्या. तर हा माझा मित्र आहे, हा खूप मेहनती आहे. एवढी मेहनत करतोय की त्याचं जरा वरचं छप्पर उडालेलं आहे. खरं खूप मेहनती आहे, कष्टाळू आहे आणि हा माझा खूप खास मित्र पण आहे. बायको उजवीकडं बघणार तेवढ्यात या बॅनरने तिचं लक्ष वेधून घेतलं आणि थोडक्यातच मला लगेच कळलं आत्ता काय माझं खरं नाही. तेवढ्यात बायकोनी पाठीवर बुक्क्यांचा वर्षाव केला. अगं थांब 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 म्हणूस तर बायको म्हटली, तुम्ही मला मागच्या वर्षी मंगळसूत्र देणार होता, काय झालं ते मला सांगा, नाहीतर मी काय गप्प बसणार नाही. तेवढ्यात या काकांनी चहा प्यायला हाक मारली. बायको पण गरम, किटली पण गरम, चहा पण गरम, काही बोलता आलं नाही मला बघा. पुढे चौकात आलो तर आपले कोल्हापूरचे दैवत छत्रपती शाहू महाराज यांना हात जोडून नमस्कार केला आणि मनातनंच छत्रपती शाहू महाराज की जय म्हटलो. खूप समाधान वाटलं आणि पुढच्या मार्गाला निघ. हेच ते भवानी मंडप जिथं आमच्या कोल्हापूरवासियांची करवीर निवासिनी म्हणजेच आमची आई अंबाबाई.
चं मंदिर आहे. खरंच खूप सुंदर मंदिर आहे. मुलाला शाळेतनं आणण्यासाठी वेळ झाला होता, म्हणून काय आता इथं कुठं थांबता येत नव्हतं. म्हणून मी पण काय केलं, गाडीवर बसून बायकोला शेजारपाजारची दुकानं दाखवत पुढे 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 निघालो. कारण की पोराला जर आणायला वेळ झाला असता तर गोंधळ उडाला असता. त्यापेक्षा बायकोला म्हटलं, निवांत कधीतरी येऊन इथे शॉपिंग करूया. बायकोनी पण समजून घेतल्या या गोष्टी. मग काय, पटा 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 कधी घराकडे जातोय असं झालं मला. ऊन वाढल्यामुळं चेतकचं नरडं आवळलं, म्हणजेच ॲक्सिलेटर वाढवला आणि ताबडतोब घरी पोचलो. शाळेपाशी येऊन पोचलो तर अजून शेवटची घंटा व्हायची होती, म्हणून मी जरा रिलॅक्स झालो. बघतोय तर काय, नुसतंच पालकांची गर्दी झाली होती, पण अजून शाळा सुटायची होती. शाळा सुटली, पोरं बाहेर पडत होती, पण माझं काळीज काय कुठं मला दिसत नव्हतं. कारण पालकांची पण एवढी गर्दी झाली होती, रस्त्यात गर्दी झाली होती, त्यात पोरं येत होती, पण माझं काळीज काय कुठं दिसेना. तेवढ्यात माझं काळीज चमकलं बघा. मी लगेच त्याच्यावर झूम केला. ये बघा, ये माझं काळीज. त्याला हात केला, तो येताना हसत होता. मी म्हटलं, पेपर 100% याला सोप्पाच गेला. खुश होता माझं पोरगं.
त्याच्यातले सगळे त्याच्या बाहेरचा एक क्वेश्चन आला होता.
पेपर कसा गेला?
एक नंबर हो, काय सांगा तुम्हाला.
सोपा होता?
डायग्राम्स वगैरे. आता जो चेक करणार आहे का तो माझ्यावर फिदा होणार आहे.
होय काय?
पोरगा असं म्हटल्यावर खुशच मी. लगेच कलिंगड घ्यायला उतावळाच झालो. पण इथं लहान कलिंगड होते, त्यातल्या त्यात दोन मोठे कलिंगड बघून घेतले बघा. आणि घराकडे येऊन गाडी लावली, कलिंगड काढले आणि घरात दाखल होतोय की होतोय, लगेच बारकं काळीज आलंच बघा उडी मारत. आणि त्यानं जे कट केलेलं ते कलिंगड होतं, ते काप काढला आणि खाऊन दाखवला. पप्पा, एक नंबर गोड आहे म्हटला. शाबाश म्हटलं बाळा, खरंच गोड आहे म्हणूनच तू खायला आहेस. आमचं पण जेवण झाल्यावर बायकोला सांगितलं, आम्हाला पण कलिंगड खायचं आहे. मग काय, बायको लागलीच लगेच कलिंगडाचं कातडं काढायला. असं बायकोने कलिंगडाचं कातडं काढलं, आता काय सांगू तुम्हाला. कलिंगड लाजत होतं हो. खरं आता बायकोला काय म्हणू? जर बायकोला काय म्हटलो असतो तर बायको मला म्हटली असती, तुम्हीच कलिंगड सोला मग. मग आणि बघतोय तर बघतोय, हे काय बारकं लगेच म्हणते, पप्पा, कलिंगडमध्ये गुफा आहे. शेवटी बायकोनी कलिंगडाचं फ्रूट सॅलेड करून दिलंच बघा. आणि मी पण काय मग काटा चमचा काय, ते मीठ काय, सगळं मिक्स करून पोट भरून कलिंगड खाल्लं बघा. ही माझ्या बारक्या काळजाची चित्रकारी बघा. काय काय काढले बाबा हे ना, आता ह्यालाच माहीत काय म्हणतात त्याला. आम्ही फक्त बघायचं काम करू शकतोय, कारण आम्हाला पण माहीत नाही याला काय म्हणतात. आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.